नमस्कार. नास्ती शूला विना वाता, याचा अर्थ शरीरामध्ये कोणत्याही प्रकारच्या वेदना या आयुर्वेदानुसार वातदोषाची वृद्धी झाल्याशिवाय उद्भवतच नाही. परंतु फक्त शूल असणे किंवा दुखणे हेच वात वाढण्याचे लक्षण नाही आहेत. तर तुमच्यामध्ये पुढीलपैकी लक्षणे जर दिसून येत असतील तर निश्चितपणे समजा की तुमच्या शरीरामध्ये वाताची वृद्धी झालेली आहे. सर्वात पहिले लक्षण ते म्हणजे उष्ण पदार्थ खाण्याची इच्छा होणे. दुसरे लक्षण ते म्हणजे अंगाला थंडी वाजणे. तिसरे लक्षण ते म्हणजे हातापायांना मुंग्या येणे. चौथे लक्षण, त्या लक्षणामध्ये तुमचे सांधे हे जखडले जातात, अंग जखडून येते. पाचवे लक्षण त्याच्यामध्ये बद्धकोष्ठता होणे किंवा शौचास साफ न होणे. सहावे लक्षण त्याच्यामध्ये अनिद्रा किंवा झोप न येणे. सातवे लक्षण त्याच्यामध्ये तुमची स्मृती कमी होणे किंवा स्मरणशक्ती कमी होते. आठवे लक्षण त्याच्यामध्ये तुमचे केस ड्राय होतात. नववे लक्षण त्याच्यामध्ये तुमची त्वचा आणि शरीर कोरडी व्हायला लागते. आणि दहावे लक्षण ते म्हणजे तुमच्या चेहऱ्याचा किंवा त्वचेचा वर्ण हा काळपट होण्यास सुरुवात होत असते.